नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सर्वप्रथम शेतकरी असाल तर तुमचं हार्दिक अभिनंदन आणि तुमचे जर तुम्ही शेतकरी नसाल तर हा व्हिडिओ तुमच्या भावाला किंवा वडिलांना, काकाला, जे शेतकरी कोणी पण असेल त्यांना शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जे फळपिकं असतात, जे भाज्या असतात, ते पावसाने खराब होतात. पाऊस, थंडी, वारा यामुळे पिकं खराब होतात. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये एक सुरक्षित जे पॉली हाऊस असते किंवा जे घर असते, ज्या घरामध्ये आपण आपले फळपिकं ठेवून व्यवस्थित आपण सुरक्षित ठेवू शकतो. अशा प्रकारचं बघा, तर या घरामध्ये आपण आपले फळपिकं ठेवून व्यवस्थित सुरक्षित माल ठेवू शकतो. तर यासाठी सरकार अनुदान देते, पैसे देते. तर नेमकं काय आहे ते बघूया आपण थोडक्यातच महत्त्वाची माहिती. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्व शेतकरी मित्रांनी व व्हिडिओला लाईकसुद्धा करून टाका, कारण सबस्क्राईब केल्यावर तुमचा खूप फायदा होणार आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या सरकारी योजना तुम्हाला मिळत जातील. चला तर तुम्हाला जास्त वेळ न घेता महत्त्वाची माहिती सांगून देऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला संपूर्ण महत्त्वाची माहिती माहिती पडेल. चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही. ही बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही तीन प्रकारे फॉर्म भरू शकता. मोबाईलवर भरू शकता, तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवर भरू शकता किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन भरू शकता. मी तर तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरा, मोबाईलवरच्या भानगडीत पडू नका. ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म तुम्ही भरून टाका या ठिकाणी, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही या योजनेची संपूर्ण जी माहिती आहे हे लेखी स्वरूपात दिलेली आहे, जे की शासनाने तयार केलेली आहे, लेखी स्वरूपात दिलेली आहे. काय डॉक्युमेंट काय पाहिजे, कागदपत्र काय पाहिजे, सगळ्या गोष्टी, जसं की उदाहरणार्थ सातबारा असेल, आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल किंवा तुमच्या मुलाला, दादाला विचारा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून द्या म्हणा, आणि संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात तुम्ही वाचून घ्या मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला शॉर्टकट सांगतो, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका. ही वेबसाईट आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या या वेबसाईटचा व त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका ताबडतोब, ठीक आहे. 2025ची योजना आहे, चालू आहे मित्रांनो, नक्की त्या योजनेचा लाभ घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे व्हॉट्सअपवरती शेअर करा व्हिडिओ, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा. व तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर ठेवा, जेणेकरून जास्त शेतकरी बघतील व त्यांनासुद्धा योजनेचा लाभ मिळेल. चला तर सर्वांनी कंपल्सरी व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.
व एक वेळा चॅनल ओपन करावं, आपले इतरसुद्धा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला खूप खूप मदत होईल.